आता 24मध्ये जे आम्ही संकल्पपत्र देतोय, या विषयाला आम्ही मोदीजींकी गॅरंटी असं नाव देतोय, कारण दिलेला संकल्प आम्ही पूर्ण करणार आहे. जो 19पर्यंतचे आपण जर पाहिलात, सर्व विषय पाण्याच्या अनुषंगाने असेल, रस्त्याच्या अनुषंगाने असेल, आरोग्याच्या अनुषंगाने असतील, राम मंदिराच्या अनुषंगाने असतील, ह्या सर्व गोष्टी पूर्ण केल्या. आणि 2024साठी भारतीय जनता पार्टीने जे संकल्पपत्र ठेवले, येणाऱ्या काळामध्ये जे महत्त्वाचे घटक आहेत, तरुण आहेत, महिला आहेत, शेतकरी आहेत आणि त्याचसोबत आपली जी सांस्कृतिक जे आपलं अधिष्ठान आहे हे जपण्याचं काम या माध्यमातून केलेलं आहे. आणि सर्वांच्या मनातलं जे आपण युनिफॉर्म सिव्हिल कोड ज्याला आपण म्हणतो, तोही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांच्या संकल्पपत्रामध्ये केलं आहे. या देशातील प्रत्येक नागरिकाला समान पद्धतीने अधिकार असेल, in spite of any religion they will have a same, जे आपल्या संविधानाने अधिकार दिलेला आहे तोच संविधानाचा अधिकार हा सर्वांना समान पद्धतीने असेल. हा युनिफॉर्म सिव्हिल कोडही त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे आपल्या संकल्पपत्रात. त्यामुळं महिलांसाठी आपला महिलांचा आपल्या आज जर पाहिलं अर्थव्यवस्थेमध्येचा जो इन्व्हॉल्वमेंट आहे हा 12 ते 14% हा इन्व्हॉल्वमेंट आपण जर वाढवला, जो देश 5 जागतिक आर्थिक अर्थकारणामध्ये आपण 5 नंबरवर आहे, तो 1 नंबरवर घेऊन जायचा असेल तर महिलांचं इन्व्हॉल्वमेंट अर्थकारणामध्ये वाढवायला पाहिजे. 1 कोटीपेक्षा अधिक महिलांना लखपती बनवण्याचा संकल्प हा आपल्या संकल्पपत्रामध्ये. त्याचसोबत महिलांना स्टार्टअप्स असतील, तरुणांसाठी स्टार्टअप्स असतील, तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी स्टार्टअप धोरणाला अधिक चालना देण्याचं काम ह्या याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे.